जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेची सध्याची स्थिती शिक्षण कमी आणि शिकस्ती जास्त अशी झाली आहे. काल रात्री झालेल्या पहिल्याच पावसामुळे शाळेचे प्रांगण पूर्णपणे जलमय झाले असून अक्षरशः तलावात रूपांतरित झाले आहे. विशेष म्हणजे या पाण्यामुळे निर्माण झालेल्या दलदलीत बेडकांचा डराव डराव आवाज घुमत असून विद्यार्थी वर्गात बसून हा अनुभव घेत आहेत. पोषण आहाराच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. शाळेच्या आवारात पाणी साचले असताना दुसरीकडे विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार बनवल्या जाणाऱ्या किचनची अवस्था अत्यंत गंभीर आहे. छतावरील पत्र पावसामुळे संपूर्ण खोली पाण्यात भिजली आहे. यामुळे शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेवर आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतीने शाळेला कंपाऊंड करून मुरूम टाकला असला तरी पाण्याचा निचरा होण्याची कोणतीही व्यवस्था नसल्याने शाळेचा परिसर सखल राहिला आहे. यामुळे पहिल्याच पावसात शाळेत पाणी साचले आहे. शाळेसमोरील रस्त्याचीही दुरवस्था झाली असून पारध जिल्हा परिषद शाळेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. समाजातील प्रत्येक मुलाला समान आणि दर्जेदार शिक्षण मिळावे हा सरकारचा उद्देश असला तरी या शाळेची अवस्था पाहता शैक्षणिक प्रगती कशी होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. या गंभीर स्थितीवर तातडीने तोडगा न काढल्यास सामाजिक कार्यकर्ते सागर देशमुख यांनी शाळेतच उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. आता वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक राजकारणी या जलबंबाळ समस्येवर काय उपाययोजना करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, जिल्हा परिषद प्रशाला पारध इथे हे जे तुंबलेलं गटार आहे तुम्ही सर्वजण पाहू शकता. काल जे रात्रीला एक पाऊस झाला आणि पावसाळ्यातला हा पारधमध्ये खरं तर हा पहिलाच पाऊस आहे आणि पाऊस पडल्यामुळे जे आहे ते सर्व पडलेल्या पावसाचं पाणी असेल, येणाऱ्या अ, गावातलं काही नाल्या नुल्यांचं गटारीचं पाणी असेल, हे सगळं इथं पारधच्या जे ग्राउंड आहे शाळेचं, ह्या शाळेच्या ग्राउंडला एक तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे. आणि आपण बघताय आता जे विद्यार्थ्यांना जे यावं लागत आहे हे सगळे विद्यार्थी पाण्यातून येऊ लागले आणि ह्या पाण्याला जाण्यासाठी कुठेही रस्ता नाही आहे. तर रस्ता नसल्यामुळं कदाचित आता हे पाणी जर बाहेर निघालं तर ठीक आहे, नाही निघालं तर उद्या ह्याच तुंबलेल्या पाण्याचं गटार तयार होणार आहे आणि गटार जर तयार झालं तर ह्या लहान मुलांच्या जीवाशी कुठेतरी खेळणं होऊन जाईल. त्यामुळं शासनानं तातडीनं या शालेय समिती असतील, जिल्हा परिषद च्या जे वरिष्ठ अधिकारी लोक असतील व गावातले जे राजकीय असतील, समाजकारणी असतील, यांना लवकरात लवकर या जिल्हा परिषद शाळेमध्ये एकदा यावं, एकदा बघावं आणि हे जे तळ्याचं जे स्वरूप आलेलं आहे, हे जे पाणी तुंबलेलं आहे, हे कोणाच्या तरी आपल्या लेकरांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. त्यामुळे सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी आणि त्यामुळं आपली मराठी शाळा, मराठी अस्मिता टिकली पाहिजेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, सर्व राजकारणी असतील, सर्व अधिकारी असतील, या शालेय समितीचे सर्व पदाधिकारी असतील, यांना कळकळीची विनंती आहे की हे जे पाणी तुंबलेलं आहे हे पाणी कसं काढतं हे बघावं. अन्यथा जर ह्या पाण्याला जर पाणी निघालं नाही, येणाऱ्या एक पंधरा वीस दिवसात ह्याच गटारीच्या शाळेत पा-, बसून मी उपोषण करणार आहे.